सर्वांना नमस्कार. माहिती आणि विश्लेषण सेवा संपर्कात आहे System.GURU.Markets. चला कॉर्पोरेशनबद्दल सारांश माहितीसह प्रारंभ करूया. तुम्हाला स्वारस्य असल्यास तुम्ही व्हिडिओला विराम देऊ शकता. आपण संस्थेच्या सर्व निर्देशकांचा तपशीलवार अभ्यास करू शकता. आता आपण संस्थेचे वर्तमान निर्देशक पाहू. Array Technologies, ticker A R R Y. हे पुनरावलोकन एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतच्या डेटावर आधारित आहे. वर्गीकरणानुसार Guru Markets company Array Technologies Inc उपवर्गातील आहे. एनर्जी इक्विपमेंट सत्तावीस संस्था तुलनेमध्ये भाग घेत आहेत. व्हिडिओच्या शेवटी घेतलेले निर्णय पहा. कंपनीचा एकूण निकाल खालीलप्रमाणे आहे. उणे दहा पैकी पाच पूर्णांक पाच गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर दोन पूर्णांक एक गुण आहे. जर आपण अगदी व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण यूएस मार्केटमध्ये आपण पाहू शकतो की संपूर्ण बाजाराचा सरासरी निकाल एक पूर्णांक आठ गुण आहे. उणे रेटिंगच्या विरुद्ध कंपनीसाठी पाच पूर्णांक पाच गुण. ARRY Technologies कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे ARRY Technologies आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही पाहतो की बारा महिन्यांपेक्षा जास्त शेअर्स ARRY Technologies छत्तीस पूर्णांक सहा टक्के बदल दर्शविला. तेवीस पूर्णांक आठ टक्के उपश्रेणीसाठी किंमत गतिशीलतेच्या तुलनेत. संस्थेचे बाजार भांडवलीकरण ARRY Technologies मूल्य एक डॉलर सदतीस सेंट अब्ज एकशे त्र्याऐंशी डॉलर अब्ज बाजार भांडवलासह उपश्रेणी एकशे त्र्याऐंशी डॉलर अब्ज किमतीची आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य शून्य शून्य सहा अब्ज डॉलर्स इतके आहे. तीस डॉलर अब्जच्या उपश्रेणी भांडवलासह. स्टॉक मार्केट आणि बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनच्या शेअर्सची तुलना करताना आम्ही खालील पाहतो. Share Array Technologies stock market capitalisation मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये शून्य पूर्णांक सात पाच एक टक्के आहे. पुस्तक मूल्य कॅपिटलायझेशन शून्य दोनशे सहा टक्के आहे. बाजारातील संस्थेच्या वाट्याचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे पुस्तक मूल्य खराब उणे एक पॉइंट. कंपनीचे कर्ज शून्य एकशे सोळा अब्ज डॉलर्स इतके आहे. ताळेबंद भांडवलीकरणासाठी आर्थिक दायित्वे भांडवलाच्या एकशे नव्वद टक्के आहे.
कंपनीच्या आर्थिक दायित्वांच्या पातळीसाठी परिणाम वाईट वजा एक पॉइंट. कंपनीच्या शेअर बाजार मूल्याचे तिच्या कमाईचे गुणोत्तर शून्य आहे. उपवर्गातील सरासरी एकावन्न पूर्णांक सात आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीच्या शेअर बाजार मूल्याचे त्याच्या नफ्याचे मूल्यांकन खूप वाईट उणे दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा उणे दोनशे सहासष्ट डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी फॉरवर्ड कमाई एकशे बत्तीस डॉलर दशलक्ष असणे अपेक्षित आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याच्या निर्देशकाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर एक पूर्णांक दोन आहे. उपश्रेणी चार मध्ये सरासरी. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत बाजारभाव ते महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा महसूल एक हजार एकशे सत्तर डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी भविष्यातील महसूल अज्ञात आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अंदाजे भविष्यातील विक्री खंडांच्या निर्देशकांचे मूल्यांकन खराब उणे एक पॉइंट. विक्री मार्जिन उणे बावीस पूर्णांक सात टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी सात पूर्णांक सात टक्के. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत सीमांत मूल्यमापन पास करण्यायोग्य वजा शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येच्या बाबतीत कंपनीचा वाटा शून्य पूर्णांक सात चार सात टक्के आहे, जे मार्केट कॅपिटलायझेशन शेअरपेक्षा एक टक्के कमी आहे. संस्थेच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम एक हजार तीनशे अठ्ठेचाळीस हजार डॉलर्स आहे आणि उपश्रेणीमध्ये एक हजार तीनशे चाळीस हजार डॉलर्स. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या भांडवली प्रमाणाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी नफा उणे दोनशे साठ चार हजार डॉलर्स आहे. उपश्रेणी सरासरी पॉइंट नऊ हजार. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या नफ्याचे मूल्यांकन टोलेट वजा शून्य पूर्णांक पाच गुण. प्रति वैयक्तिक कर्मचारी कंपनीचा महसूल वाटा एक हजार एकशे सत्तेचाळीस डॉलर हजार आहे. उपश्रेणीमध्ये तीनशे चौतीस हजार डॉलर्स. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रति कर्मचारी कमाईचे मूल्यांकन टोलेट वजा शून्य पूर्णांक पाच गुण. लहान व्यवहारांचे प्रमाण पंचवीस पूर्णांक सहा टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी चार टक्के.
तांत्रिक निर्देशक चौदा कंपनीसाठी चौसष्ट टक्के पातळी दाखवते Array Technologies Inc. तर उपवर्गात रसी पातळी चौदा सेहेचाळीस टक्के आहे. कंपनीची सध्याची शेअर किंमत सुमारे नऊ डॉलर दोन सेंट आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत अंदाज सुमारे नऊ डॉलर दहा सेंट आहे. आपल्यासाठी उपलब्ध असलेल्या ऑर्डरच्या टेबलवर जाऊया. त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये मूल्यांकन माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये यापूर्वी घेतलेले सर्व निर्णय असतात. GURU Markets ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या शेअर मूल्यांकनाचा परिणाम म्हणून Array Technologies Inc माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU Markets एक निर्णय घेण्यात आला आहे. प्रति शेअर नऊ डॉलर एक सेंट वर ओपन सेल ऑर्डर. कंपनीकडे तुलनेने कमी रेटिंग आणि किंमत गतिशीलता आहे. या वस्तुस्थितीमुळे करार उघडला गेला. कंपनीचे मूल्यांकन मूल्यांकन दृष्टिकोनावर आधारित होते. अकिमच्या निर्देशांक नफा घ्या पाच पूर्णांक शून्य तीन वर सेट केला आहे. स्टॉप लॉस बारा पूर्णांक नऊ नऊ वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास नंतर एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सत्राच्या शेवटी ऑर्डर स्वयंचलितपणे बंद होईल किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या कामाच्या दिवशी. टिकर जी जी एल मुख्य खरेदी ऑर्डर आहे. मुख्य ऑर्डरवरील व्हिडिओ या चॅनेलवर आधीच प्रकाशित केला गेला आहे. जेव्हा ऑर्डरपैकी एक बंद असतो, मुख्य किंवा संतुलित एक, दुसरी ऑर्डर वास्तविक किमतीवर बंद आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि कडून मदत प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे आभार. GURU Markets.